कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपल्याली भाजी बघा, सोयाबीनची भाजी किती छान अशी मस्त झालेली आहे. एकच नंबर अशी भाजी झालेली आहे गावकडच्या पद्धतीने आणि खूप चवीला पण खूप छान अशी झालेली आहे. एवढी छान अशी आपल्याली सोयाबीनची भाजी तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता अशा पद्धतीने सोयाबीनची भाजी कशी बनवायची ते आपण बघूया आणि जेवणाचा स्वाद घेऊया. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला काळ्या मसाल्यातली सोयाबीन बनवायची. तर इथे मी सोयाबीन भिजवून घेतलेली आहे. एकदम छोटी छोटी सोयाबीन असते ना, ती सोयाबीन एकदम गावरान पद्धतीने, अजिबात जळजळ होणार नाही, काही नाही. खायला पण एकच नंबर लागणार, एवढी टेस्टी भाजी लागते ना. गावकडच्या पद्धतीने जर तुम्ही बनवली तर अशा पद्धतीने बनवायची. इथे मी सर्व मसाला काढून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. तेल वगैरे टाकून काही तळलेला वगैरे काही नाही. इथे घेतलेली हिरवी कोथिंबीर, दोन छोटे छोटे कांदे घेतले होते ते भाजून घेतलेले, ते पण तळून घेतलेले नाही. नंतर आपण मसाला तळून घेणार आहोत. इथे चार मिरच्या भाजून घेतलेले, अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेले, दोन चमचे धने घेतलेले आणि थोडंसं येसूरसाठी हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि बाजरी घेतलेली आहे, अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. तर मसाला सर्व मी इथे भाजून घेतलेला आहे. दळून घ्यायचा आहे बारीक, एकदम बारीक दळून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे फोडणीसाठी ओलं खोबरं घेतलं, लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे दहा बारा पानं घेतलेले. मस्तपैकी बारीक दळून घेऊया. मसाले छान बारीक झालेले. कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेऊया. दोन चमचे तेल घातलं, आलं लसूण घालून घेऊया. मसाला परतून घेऊया. मसाला परतवतानाच आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे, म्हणजे नंतर आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही त्याला मसाले शिजून घ्यायला. याच्यात थोडंसं पाणी असतं, त्याच्यामध्येच मसाले शिजून जातात. तर इथं मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली, अर्धा चमचा हिंग, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, मीठ मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, किचन किंग मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. भाजी जास्त बनवायची असेल तर मसाले जास्त घ्यायचे. सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आपल्याला, खाली कडे डागायला नको, मस्त परतून घेऊया. काळ्या भाज्यांमध्ये तुम्ही जिरे वगैरे खात असाल तर तुम्ही जिरे वगैरे घालून घ्यायचे. तर मसाला बघा किती छान असा मस्त तेल सोडायला लागलेलं आहे, कढई सोडायला लागलेला आहे. छान मसाला परतून घ्यायचा आहे. इथे थोडंसं कस्तुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेले घालून घेऊया तेलामध्येच. मसाला छान असा परतून झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करून घ्यायचा. तुम्ही जर ह्या पद्धतीने भाजी बनवली तर तुम्हाला एकदम मटणाची अशी टेस्ट येणार, एवढी छान अशी आपल्याला इथे सोयाबीनची भाजी होते. गरम पाणी घालून घेऊया. भाजी किती बनवायची किती नाही त्याच्यावर तुम्ही पाणी घालून घ्यायचं. मी इथे पाणी घालून घेतलं. आता भाजी ढवळून घ्यायची आणि छान मोठी उकळी घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला सोयाबीन सोडायची.
सोयाबीन दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये काही मैला वगैरे असला तर निघून जातो. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर इथं आपल्याला सोयाबीनच्या रशीला छान अशी उकळी आलेली आहे. आपण सोयाबीन दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली, आपल्याला सोयाबीन भाजीमध्ये घालून घ्यायची. रस्सा छान असा उकळलेला आहे, सोयाबीन घालून घेऊया. आणि वास तर एवढा छान येतोय ना, तुम्ही मटणाच्या भाजीला सुद्धा मागं टाकणार एवढी छान अशी आपल्यावाली सोयाबीनची भाजी होती. आणि तरी तर बघा किती छान अशी मस्त तरी आलेली आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आपल्याला अजूनसुद्धा एक उकळी घ्यायची आहे छान अशी. सोयाबीन टाकल्यानंतर सुद्धा आपले छान अशी भाजी उकळलेली आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. ही भाजीची चव तुम्ही जर खाऊन पाहिलं ना तर गावकडच्या भाजीची एकच नंबर चव असते आणि वास तर एवढा छान येतोय ना, तुम्ही तर अर्धी पोळी बाजरीची भाकरी जास्तच खाणार, एवढी छान अशी आपल्याला भाजीचा मस्त सुवास सुटलेला आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा. अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, घरातले सर्व आवडीनं खाणार. धन्यवाद. तर जेवणाचं ताट तयार आहे बघा.